नाही, तुम्ही इथे नाही.
कोण घेते?
तुझ्या बायकोला सांगायचं ना घ्यायला.
असं वाटतं ना
थांब जरा, थांब. छत्री आणतो, 2 मिनिटं
बाबा नो
हात हात असं फक्त हात धरायचा.
थांब, छत्री आणतोय.
बरोबर, बरोबर आहे का?
बरोबर आहे का?
बॅलन्स
बॅलन्स बरोबर आहे
अजून पुढं आहे का?
बरोबर आहे का?
का?
बरोबर आहे, बरोबर आहे.
हा बघ आधी.
बघ, असा बोट लावा तरी बस झाला.
जमाना सांग.
बस, हात दाबून धरायचा.
तुम्ही राहा ना तिथं जा, पुढं जा.
थांब जरा, उभी राहायचं.
साईडला बाबा नो.
साईडला उभी राहा. गाडी येईल साईडला.
पाण्याचं हे पडेल केबल.
छत्री आहे, छत्री.
छत्री छत्री.
या.
पहिलं शूटिंग,
हा बाबा, तुझ्या कॅमेरा उलटा उलटा.
आहे का चालू तरी आहे का?
मा ती गाडी येतात ना.
पहिला शूटिंग पाहिजे.
अरे आपताय काय कॉल केला मध्ये एवढा बोमटन येत आहे.
गणपती बाप्पा,
मोरया मोरया.
गणपती बाप्पा.
हो बाबा तिथं गेलं ते, तिथं थांबा बाबा नो, तिथं थांबा ना. इकडे बस.
निंबून काढायची कधी पण.
थांबा. भरपूर आणायचं असतं वाकून
थोडा पुढं सरकू काय?
हे पुढे बाबा नो, इथंच थांबा.
दे दे दे.
एक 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 एकान पकड आणि एकान पाटाला पकड, बस.
थांब थांब. एक एकानं वाट हा बोट लावा तरी बस.
हा असा पाटाला पकड.
माती लावलेली आहे, पण इकडे तिकडे नाही करायचं.
ए काका
हे तुझा गणपती नाही आणायचा आहे?
काल आणलेला आम्ही, काल आम्ही नेलेला.
मग तुझा गणपती नाही झाला?
हो, या लोकांनी काढा.
ते सरळ येत ना आवडत
हो
येणार ना.
ए थांबा.
हो हो, या.
कोण येतोय आता?
हे बाकीचे टाइम घे.
आता गणपती
आता उचलाय सांगितली ना.
थांब जरा किती.
उंदीर मामा ना घ्या.
हो, जाऊ दे, चला. काय हे नव्हतं आशा चला, जाऊ दे, मला जाऊ दे, पुढे गेलं तुम्ही.
थांबा थांबा, अजून आहे. सचिन कुठं गेला? सचिन गेला?
पाऊस आला का?
हो बाबा ना थांबा.
अरे थांब, काय पाऊस.
कोण?
नाही नाही, ते आता त्या वक्तीची काय सगळे गेले पुढं.
कोण येतोय अजून? सर्व उचल्या सांगितलं नाही. थांब मग, थांब.
प्रत्येकाने पाऊस आला काय?
तुम्ही जरा पाऊस कमी आहे तेव्हा.
हो बाबा, तुम्ही तिथं थांबा ना तिच्या इथं.
होय होय का
पाय खाली पण मारते, पाय बी सर.
नाही तू तिकडे हे बरोबर खाली काही नाही, खाली दिसते ना
तर कुठं सरकणार काय?
पुढं तुला सांगून येतं का सर्व?
खाली. चला
ते काका
हो दादा, या गणपतीला.
मोहित जरा स्लो चाल, स्लो चाल,
हो जा भाऊ.
असते असते चला, असते असते.
तू फोटो काढ ना, पुढे जा ना.
थांब.
तू तिकडे पुढे जा.
सगळ्या भिंत्या दाखवतोय.
वजन नाही ना? नाही एवढा वजन काय सिमेंट जरा
वजन नाही आला
वजन नाही.
पकडत माती बरोबर पाटले ना. नमस्कार नमस्कार.
ब्राह्मण पाठी राहिले काय?
आपण तिघं एकाच ह्याच्यामध्ये हे तिथं आपण उचलून म्हणतो.
नाही आले तो आपल्या बाजू.
तिथं आले
होय, काय ते सगळं काढी देऊन काय सगळं काढायचं एकदम एकदम.
लवकर काढायला सांगितलं आणि काढली का नाही त्यांचं?
अरे पाऊस पण नाही, पाऊस नव्हता ना तेव्हा लगेच तयार करा आणि बाहेर निघायचे.
ते सगळं आतमध्ये
तो कोण जाणार रम्या ना गवाल्या?
रांगेत नाही आहे.
नाही, एकटाच आहे तो. काय याचं नाव खालचा, काय त्याचं नाव?
कोण आहे रे तो?
अरे हा निल्या
नाही नाही, नेलं नाही.
अजून पण काढली नाही त्यांचं.
कोण रे दा?
याचा भाव तो बुटुक काय नाही नाव त्याचा, संदीप.
अरे हा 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 हा
पद्या.
नाही रे, संदीपचा भाव गाडे डॉन.
संदीपचा भाऊ. अरे हा असेल.